आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यात पहिली आमसभा आमदार विक्रम पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. मतदारसंघात उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्कृष्ट ग्रामपंचायत पुरस्कार देणार, आमदार विक्रम पाचपुते यांनी केलं जाहीर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील नागरिकांना शासकीय योजनांची माहिती मिळावी, सर्वसामान्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेता याव्यात व त्यांना व्यक्त होता यावं, तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबाबत विषयावर व कार्यक्रमावर त्या अनुषंगानं सर्वसाधारणपणे चर्चा व्हावी या उद्देशानं तुळशीदास मंगल कार्यालय, श्रीगोंदा येथे आमसभा 2025 आयोजित करण्यात आली होती. अध्यक्षस्थानी आमदार विक्रम पाचपुते होते, तर गटविकास अधिकारी राणीताई फराटे या सभेच्या सचिव म्हणून काम पाहत होत्या. आमसभेचे कामकाज सुरू होण्यापूर्वी संपूर्ण सभागृहाच्या वतीनं विविध क्षेत्रातील दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अध्यक्ष भाषणात बोलताना आमदारांनी काम उत्तम करणाऱ्या अधिकाऱ्यांना शाबासकी दिली, तर काहींना चुका सुधारण्याचा सुद्धा सल्ला दिला. यावेळी पाचपुते यांनी आपले सर्वांचे आराध्य प्रेरणास्थान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावानं उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पहिल्या 16 ग्रामपंचायतींना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्कृष्ट ग्रामपंचायत पुरस्कार 2025 पासून दिला जाणार असल्याचं जाहीर केलं आहे. यामध्ये मतदारसंघातील प्रत्येक जिल्हा परिषद गटातून दोन ग्रामपंचायत याप्रमाणे 16 ग्रामपंचायतींची निवड होणार असून प्रथम क्रमांक 55 लाख रुपये, तर द्वितीय बक्षीस 25 लाख रुपये, तर तृतीय क्रमांकाचं बक्षीस 11 लाख रुपये, तर उर्वरित 13 ग्रामपंचायतींना प्रत्येकी 1 लाख रुपये असे एकूण 1 कोटी 4 लाख रुपयांचं पारितोषिक देणार असल्याचं जाहीर केलं.
या होणाऱ्या स्पर्धेचे अटी व नियम लवकरच जाहीर करण्यात येतील. स्पर्धेसाठी पात्र ठरलेल्या ग्रामपंचायतींना मिळालेली रक्कम खर्च करण्याचा संपूर्ण अधिकार स्थानिक सरपंच व ग्रामसेवक यांना असेल. तरी मतदारसंघातील जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी स्पर्धेमध्ये सहभागी होऊन बक्षीस मिळवावं असं आवाहन यावेळी दक्ष टाइम्स 24 बोलताना आमदार विक्रम पाचपुते यांनी केलं.
सर्व ग्रामसेवकांनी म्हणा, सर्व ग्रामपंचायतींनी दोन दोन तीन तीन वेळेस दौंडी दिली होती. जर तुम्ही सहज कोणाला विचारलं तर आमसभेची माहिती सगळ्यांना आहे, पण जर विचारलं की नेमकं काय, तर आमचे काही प्रश्न असतील तर आम्ही आमसभेला जाऊ. हे लोकांच्या प्रश्न हे निकाली लावण्यामध्ये प्रशासन यशस्वी होत आहे हे नक्कीच आज आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण अनेक ठिकाणचे जर तुम्ही आमसभेची परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी गदारोळ, त्या ठिकाणी एकमेकांवरती चिखलफेक ही पाहायला मिळालेली आहे. पण श्रीगोंद्याची आमसभा ही श्रीगोंद्याच्या संस्कृतीनुसार शांततेत पार पडलेली आहे. जोपर्यंत ही वेळ येत नाही तोपर्यंत ही विसंगती राहणारच आहे आणि आपण त्यासाठी तर ही बैठक घेतली. आजचं तुम्ही सादरीकरण पाहिलं असेल तर सादरीकरण आल्यानंतर काही काही चांगल्या योजना आहेत, हे अनेक डिपार्टमेंट्सला एकमेकाच्या योजना माहिती नव्हत्या, हे सत्य आहे. आणि नक्कीच हे कधी ना कधी सत्य समोर आलं पाहिजे आणि या सत्याची जाणीव होऊन याच्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सुधारणा होईल याची मला खात्री आहे, कारण ज्या पद्धतीने सकारात्मक भूमिकेतनं प्रत्येकजण काम करतोय, येणाऱ्या काळामध्ये अधिकाऱ्यांच्या जी विसंगती आहे ही जास्त काळ राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करायला नक्कीच काही हरकत नाही. जलजीवनचं दुर्दैव असं आहे की आदरणीय पंतप्रधानांनी ही ज्यावेळेस योजना आणली होती, ही योजना आणताना एक जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं होतं की प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे, हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून ही योजना आणली. ही लवकरात लवकर राबवली गेली पाहिजे यासाठी सर्वेच झाले, पण सर्वेच होत असताना अनेक सर्वे हे कागदावरती झाले होते. म्हणजे आज आपण दोष अधिकाऱ्यांना देतो, खाली इम्प्लिमेंट करणाऱ्या एजन्सीजला देत होतो, पण दुर्दैव असं आहे की हा सर्वे सुरुवातीला अनेक ठिकाणी चुकले होते. आता हे बोलणार कोण ही अडचण सगळ्यात महत्त्वाची होती, पण आता राज्यात प्रत्येक आमदार बोलायला लागलेला आहे. जलजीवनचा प्रश्न हा ऐरणीवरती फक्त श्रीगोंद्यातच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आलेला आहे. काही गावांमध्ये ज्या ठिकाणी सरपंच किंवा तिथले ग्रामसेवक, तिथले संबंधित अधिकारी जे काय म्हणणार तत्पर होते आणि ते लक्ष ठेवून होते, त्या ठिकाणी योजना ही उत्तम पद्धतीने कार्यान्वित झालेली आहे. पण काही ठिकाणी नक्कीच या योजनेची अडचण झालेली आहे. पण राज्य सरकारने आता पुढाकार घेऊन या योजना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतील यासाठी काही उपाययोजना करायच्या असतील तर ते करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने उपाययोजनाची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रिवाईज एस्टिमेट्स, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी रिव्हिजन करणं गरजेचं आहे का, काही ठिकाणी फक्त गावठाणच धरलं गेलं होतं, वाड्या वस्त्यांना वगळलं गेलं होतं, याला रिव्हिजन करणं गरजेचं आहे, तर ते सुद्धा चालू आहे. ते मुळात तुम्ही पाहिलं असेल तर ज्या ज्या वेळेस आम्ही जनता दरबार घेतो तर जनता दरबारचा आमचा फॉलोअप नक्की होत असतो. फॉलोअपच्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडत नाही याची जाणीव अधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आम्हाला फॉलोअपही घ्यायची गरज पडणार नाही, अधिकारी हे तत्परतेने काम करतील, कारण त्यांनी जर नाही केलं तर आमच्या ऑफिसचा फॉलोअप हा चालू असतो. काम करत असणाऱ्याला कुठेतरी एक ध्येय असेल, उद्दिष्ट असेल तर काम पटकन होतं.
त्यामुळे आपण अशी एक नाविन्यपूर्ण योजना त्या ठिकाणी आणतोय. खरं तर ही संकल्पना आदरणीय बबनदादांची होती. म्हणजे ज्यावेळेस ते पालकमंत्री होते त्यावेळेस विजन 2020च्या माध्यमातून ते प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांना ही संकल्पना आणायची होती. दुर्दैवाने ते होऊ शकलं नव्हतं, पण या संकल्पनेचा वापर करून किंवा या संकल्पनेवरती अभ्यास करून आपण ही स्पर्धा आयोजित करतो. ही स्पर्धा श्रीगोंदा नगर विधानसभेपुरती मर्यादित असणार आहे आणि मुळात म्हणजे या स्पर्धेला नाव देत असताना काय नाव द्यायचं हा प्रश्न ज्यावेळेस समोर आला त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचं रक्ताने पावन झालेली ही भूमी हा श्रीगोंदा तालुका आहे, तेव्हा त्यांच्या नावाने हे पारितोषिक असावं ही संकल्पना आमच्या सगळ्यांसमोर आली. त्यामुळे आपण छत्रपती संभाजी महाराज उत्कृष्ट ग्रामपंचायत पुरस्कार हा आज घोषित केलेला आहे आणि या पुरस्कारामध्ये जवळजवळ 1 कोटी 4 लाख रुपयाचे आपण पारितोषिक सगळे ठेवणार आहोत. आणि जी उत्कृष्टपणे म्हणजे जी ग्रामपंचायत सर्व गुण तिला मिळतील आणि उत्कृष्ट ग्रामपंचायत म्हणून तिची निवड होईल त्या ग्रामपंचायतीला 55 लाख रुपयाचं पहिलं पारितोषिक असेल. या 55 लाखाचा उपयोग त्या ग्रामपंचायतीच्या विकासासाठी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण अनेक ग्रामपंचायतीमध्ये छोटी मोठी कामं असतात. म्हणजे ज्यावेळेस आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम देत असताना हा विचार करतो किंवा असं काम झालं पाहिजे जे आम्हाला राजकीयदृष्ट्या फायद्याचं असेल, पण अनेकदा काय होतं की गावाच्या दृष्टिकोनातनं काही कामं अशी असतात की ज्याला राजकारणापेक्षा लोकांची सोय पाहणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे ही सोय आमच्यापेक्षा जास्त ते संबंधित ग्रामस्थ पाहू शकतात, ती ग्रामपंचायतची बॉडी पाहू शकते, त्यामुळे आपण हे पारितोषिक जाहीर केलेलं आहे. नाही, खात्री आहे ना, मी तुम्हाला आधी सांगितलं, जनता दरबार आपण ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस उद्दिष्टच हा होता की एक दिवस आम्हाला जनता दरबार भरवायची गरज पडली नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण काम करतोय. म्हणजे पहिल्या जनता दरबारमध्ये 400च्या आसपास अर्ज होते, नंतरच्या आत्ता जी शेवटचा जनता दरबार झाला त्यात 175 वरती ते अर्ज आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ आता प्रश्न कुठेतरी मार्गी लागायला लागलेले आहेत आणि प्रशासन तत्परतेने काम करत आहे. चांगलं काम करतं त्याला शाबासकी दिली पाहिजे, ते जर चांगलं काम करत नसते तर आज मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी संघर्ष करायला नक्की आले असते. या तालुक्यामध्ये अनेक दिंड्या आहेत, त्यामुळे त्यांनी परवानगी आधी घेतली होती. आज निळोबारायांची पालखी आपल्या श्रीगोंद्यामध्ये म्हणजे काल दाखल झालेली आहे आणि आज बेलवंडीला रिंगण आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाला अनेक ठिकाणी बंदोबस्त असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांनी आपली पूर्व परवानगी घेऊनच ते आज उपस्थित नव्हते.
यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी अधिकाऱ्यांना काही सूचना दिल्या तर आमसभेचं कौतुक केलं.
मोठ्या संख्येने आपण हजर राहिला, माहिती घेतलेली. आमदाराला काम करायचं असेल, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असणं, अधिकाऱ्यांचा जर सपोर्ट असणं, उत्कृष्ट काम होऊ शकतं. आणि अधिकाऱ्यांना मला एक विनंती करायची, तुमचं उद्या करायच्या ऐवजी आजच करून टाका आणि होत असलं तर सरळ करून टाकायचं, नाही म्हणायचं नाही. परत एकदा मी सगळ्यांचं स्वागत करतो. खूप चांगलं काम करा, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
या आमसभेमध्ये विविध शासकीय विभागांनी आपल्या कामाची माहिती यावेळेस दिली. यावेळेस श्रीगोंदा तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामाबाबत चुकीची माहिती देणारे उपअभियंता भोसले यांची आमदार विक्रम पाचपुते यांनी चांगलीच कानउघडणी केल्याचं पाहावयास मिळालं.
जलजीवन मिशन बाबत छान छान सांगून जलजीवन मिशन 100% पूर्ण झाल्याचं भोसले सांगत होते. त्यांच्या कामाचे ग्रामसेवक यांच्याकडून तसेच गावात जाऊन व्यवस्थित माहिती घेऊन पुन्हा सादरीकरण करण्याची संधी यावेळेस त्यांना खास करून देण्यात आली. यावेळेस उपस्थित ग्रामसेवक यांच्याकडनं आमदार विक्रम पाचपुते यांनी व्यवस्थित माहिती घेऊन नेमकं आपल्या कामाबाबत व्यवस्थित माहिती घेऊन सादरीकरण करण्याचं त्यांना सांगण्यात आलं. यावेळेस मात्र सर्वांची चांगलीच करमणूक झाल्याचं पाहावयास मिळालं. या आमसभेमध्ये शासकीय विविध विभागांनी आपल्या योजनांची सविस्तर माहिती दिली. मात्र कार्यालयात गेलेल्या नागरिकांना हेच अधिकारी कोणतीच योजना सांगत नाहीत, परंतु आज आमसभेमध्ये बारीक सारीक योजना सांगत होते. ह्या या आमसभेचं खास वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे. यावेळी मान्य तहसीलदार श्रीगोंदा, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीगोंदा नगरपालिका तसेच सर्व विभागाचे शासकीय अधिकारी, त्याचबरोबर पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.